मित्रांनो, हुंडाबळीवरती एक गाणं मी फार आधी म्हणत असायचो, म्हणायचो ते गाणं. आता हे गाणं आता मला फेसबुकवरती व्हायरल होताना दिसते आहे. उत्कर्ष शिंदे यांनी ते गाणं गायलेलं आहे. पण मी आधी खूप म्हणायचो ते गाणं सुरुवातीला. खूप वर्षा अगोदरची गोष्ट आहे आणि ते पाठ होतं मला. पण आता काही कडवे पाठ आहे त्याचेवाले, तर मी ते गाणं तुमच्यासोबत शेअर करतो आहे. हुंडाबळीवरती गीत आहे. आजची परिस्थिती आपल्याला माहीत आहे. हुंडाबळीची मोठी घटना नुकतीच आपल्या महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे आणि पूर्ण भारतभर जे आहे ते हुंडाबळीच्या केसेस आपल्याला होताना दिसतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते हुंडाबळीच्या शिकार आपल्या मुली होताना आपल्याला दिसतात. त्यावरती हे गाणं आहे. कृपया आपण हे गाणं ऐकावं आणि जे काही हुंडाबळी होत आहे तर ते रोखण्याचा आपण प्रयत्न करावा. ही प्रथा बंद व्हावी यामागचा हा हेतू आहे. गाणं आपल्यासमोर सादर करतो आहे. दीरानं ओढलं मला, नंदेनं पाडलं मला, सासून झोडलं मला, कुणी ना सोडलं मला, शेवटी नवऱ्यानं हुंड्यापायी जाळलं मला. दीरानं ओढलं मला, नंदेनं पाडलं मला, सासून झोडलं मला, कुणी ना सोडलं मला, शेवटी नवऱ्यानं हुंड्यापायी जाळलं मला. एकदा गोठ्यात बोलले मोठ्यात, नका हो मारू धनी बाळ हे पोटात. एकदा गोठ्यात बोलले मोठ्यात, नका हो मारू धनी बाळ हे पोटात. तरी ना सोडलं मला, शेणात पाडलं मला, सासून झोडलं मला, कुणी ना सोडलं मला, शेवटी नवऱ्यानं हुंड्यापायी जाळलं मला.
दीरानं ओढलं मला, नंदेनं पाडलं मला, सासून झोडलं मला, कुणी न सोडलं मला. शेवटी नवऱ्यानं हुंड्यापायी जाळलं मला. शेवटचं कडवं आहे जे मला आठवत आहे, ते आपल्यासमोर सादर करतो आहे. हुंडा देऊ नका, हो हुंडा घेऊ नका, कुणीही लेकीचा असा सौदा मांडू नका. कुणीही लेकीचा असा सौदा मांडू नका. सौदा मांडत आहेत ना मुलीचा, लेकीचा, हुंडा देऊन हुंडा घेऊन, आणि मग बळी देतात मुलींचा. तर त्याच्यावरती हे कवीनं सुंदर असं कडवं रचलेलं आहे. हो हुंडा देऊ नका, हो हुंडा घेऊ नका, कुणीही लेकीचा असा सौदा मांडू नका. हे कळणं फार गरजेचं आहे म्हणून शेवटी कवी म्हणतात, आनंदा कळलं मला, हुंड्यानं नाडलं मला, सासून झोडलं मला, कुणी ना सोडलं मला. शेवटी नवऱ्यानं हुंड्यापायी जाळलं मला. दीरानं ओढलं मला, नंदेनं पाडलं मला, सासून झोडलं मला, कुणी ना सोडलं मला. शेवटी नवऱ्यानं हुंड्यापायी जाळलं मला. शेवटी नवऱ्यानं हुंड्यापायी जाळलं मला. शेवटी नवऱ्यानं हुंड्यापायी जाळलं मला. धन्यवाद मित्रांनो.